नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुलभभारती इयत्ता सातवी पाठ क्रमांक 11 लेक या कवितेचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. तर आपल्याला इथे खाली दिलेल्या प्रश्नांची 1 ते 2 वाक्यात उत्तरे लिहायची आहेत. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, लेक घरात नसताना कवयित्रीची अवस्था कशी होते? उत्तर आहे, लेक घरी नसताना कवयित्रीच्या मनात तिची आस लागते, वेळ जागीच थांबतो आणि मनही उदास होऊन जाते. दुसरा प्रश्न आ आहे, कवयित्रीने लेकीला बोलकी चिमणी का म्हटले आहे? तर त्याचं उत्तर आहे, लेक साऱ्या घरात हसत फिरते आणि चिमणीच्या चिवचिवसारखी बडबडत असते, म्हणून कवयित्रीने लेकीला बोलकी चिमणी म्हटले आहे. प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत. पुढचा प्रश्न आहे ई, कवितेतील लेक केव्हा रुसून बसते? उत्तर आहे, कवितेतील लेक थोडा रागवल्यावर रुसून बसते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, खालील आकृत्या पूर्ण करा. तर आपल्याला इथे खाली दिलेल्या आकृत्या पूर्ण करायच्या आहेत. अ दिलेला आहे, कवयित्रीला जाणवलेली लेकीची विविध रूपे. तर आपल्याला कवितेत कवयित्रीला जाणवलेली लेकीची विविध रूपे लिहायची आहेत. पहिलं रूप आहे हिरवे गोंदण, दुसरं आहे झाडाची पालवी, तिसरं आहे हाडाचे चंदन, चौथं आहे बोलकी चिमणी, पाचवं आहे पाकळी आणि सहावं आहे तांबडे कुंदन. दुसरा प्रश्न आ आहे, लेक घरात असल्याचे कवयित्रीला जाणवणारे फायदे. तर आपल्याला इथे लेक घरात असताना कवयित्रीला जाणवणारे फायदे लिहायचे आहेत. पहिला आहे सगळी काळजी मिटते, दुसरा आहे रोज समई पेटते, तिसरं आहे घर हसते. चौथं आहे कशाचीही पर्वा वाटत नाही. पाचवा आहे उदास वाटत नाही आणि सहावं आहे सकाळची आशा वाटते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, तुमची लाडकी ताई घरात नसली तर तुम्हाला काय वाटते ते थोडक्यात लिहा. तर आपल्याला इथे आपली लाडकी ताई जेव्हा घरात नसते तेव्हा आपल्याला काय वाटतं ते थोडक्यात लिहायचं आहे. उत्तर, मी आणि माझी ताई एकमेकांवर खूप प्रेम करते. ती घरात नसली तर मला तिची खूप आठवण येते. माझे मन उदास होऊन जाते. माझा अभ्यास अर्धवट राहतो. माझी लाडकी ताई कधी मला सोडून बाहेर जाऊ नये असे मला वाटते. पुढचा प्रश्न आहे खेळूया शब्दांशी. अ कवितेतील शेवट समान असणारे शब्द लिहा. तर आपल्याला इथे कवितेत आलेले शेवट समान असणारे शब्द म्हणजे रायमिंग वर्ड्स लिहायचे आहेत. आपल्याला एक उदाहरण पण दिलेलं आहे, कुंदन कोंदन. 1 कुंदन चंदन, 2 मनाची घराची, 3 मिटते पेटते, 4 उरास उदास, 5 हसते बसते, 6 करू नये रुसू नये, 7 कळते लागते, 8 भाषा आशा. पुढचा प्रश्न आहे खालील चित्रे पाहून आपल्या भावना व्यक्त करणारी वाक्ये लिहा. तर आपल्याला इथे खालील चित्र पाहायचे, चित्राचं ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि आपल्याला काय वाटतं ते लिहायचं आहे. पहिल्या चित्रात आपल्याला दिसतंय ससा. ससा काय करतोय? पळतोय. तर आपल्याला काय लिहिता येईल इथे? तर आपल्याला लिहिता येईल ओहो ससा पळाला. दुसऱ्या चित्रात आपल्याला मुलगी दिसते, तिने सुंदर असा फ्रॉक घातलेला आहे. तर आपल्याला इथं काय लिहिता येईल? वाह खूप सुंदर. आणि तिसऱ्या चित्रात आपल्याला पाय दिसतो आणि पायाला रक्त दिसतं, म्हणजे ठेस लागलेली आहे पायाला. तर आपल्याला इथं काय लिहिता येईल? अरे रे ठेस लागली. तर कवितेचे प्रश्न आणि उत्तरे येथे संपलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.